आपल्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पश्चिम विभागाचे जिल्हा अध्यक्ष आनंदजी खरात साहेब यांच्या वतीने आदरणीय आप्पासाहेब यांच्या माध्यमातून सर्व पत्रकारांचं या ठिकाणी स्वागत करतो. गेल्या दोन तीन दिवसामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे तालुका अध्यक्ष पाचोरा येथील रहिवासी असलेले यांनी कोणत्याही प्रकारची पूर्वसूचना न देता, वरिष्ठांच्या आदेशाचं पालन न करता त्यांनी या मा महाविकास आघाडीच्या उमेदवाराला जो पाठिंबा दिलेला आहे त्या पाठिंबाबाबत आमचे जळगाव जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आदरणीय आनंदजी खरात साहेब हे त्या बाबतीत खुलासा करतील अशी मी त्यांना विनंती करतो. पुढील मार्गदर्शन प्रेसमध्ये खरात साहेब आपल्याला करतील.
खरं तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष नामदार रामदासजी आठवले साहेब यांच्या आदेशाने संपूर्ण महाराष्ट्रात Bharatiya Janata party, Shiv Sena, Rashtrawadi Congress party, R P I हे सर्व पक्ष मिळून महायुती म्हणून सर्व उमेदवारांचं संपूर्ण महाराष्ट्रात एक विचाराने त्यांचा प्रचार केला जात आहे. परंतु मागे पाच तारखेला आपल्या पाचोरा तालुक्याचे आर पी आयचे तालुका अध्यक्ष विनोद आहिरे आणि पूर्वी रिपब्लिकन पक्षात काम करत असलेले भालचंद ब्राह्मणे, आता ते काय पार्टीमध्ये साधारण बारा पंधरा वर्षापासून सक्रिय नाही, असे दोन चार कार्यकर्ते जाऊन महाविकास आघाडीच्या उमेदवाराला तालुका पाचोराच्या वतीने जाहीर पाठिंबा दिला आहे. परंतु जाहीर पाठिंबा देत असताना त्यांचा वैयक्तिक पाठिंबा असू शकतो, परंतु त्या ठिकाणी रिपब्लिकन पक्ष आठवले गटाचा कस कोणताही संबंध नाही पाठिंबा देण्याचा. त्याचं कारण आमच्याशी त्यांनी साधा संवादही केला नाही, चर्चा केली नाही, साधं फोनवरही बोललेले नाही. तर आम्ही या भडगाव पाचोरा तालुकाचे आमदार आहे किशोरआप्पा पाटील आणि आमचे महाविकास आघाडीचे आहेत उमेदवार, त्यांना हे आपले महायुतीचे सॉरी महायुतीचे उमेदवार आहेत किशोरआप्पा पाटील, यांना रिपब्लिकन पक्ष यांच्या आप्पांबरोबर सोबतच आहोत आणि महाविकास आघाडीला आमचा कसलाही पाठिंबा नाही, यासाठीच आम्ही या ठिकाणी आपल्या सर्व पत्रकार बांधवांना या ठिकाणी आम्ही बोलवलेलं आहे.
ज्यांनी महाविकास आघाडीला पाठिंबा दिला आहे, तालुका अध्यक्ष मी, आमचे वरिष्ठ, आमचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष आदरणीय जळगाव जिल्ह्याचे नेते रमेशजी मकासरे साहेब यांच्याशी चर्चा केली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमचे उत्तर महाराष्ट्राचे अध्यक्ष प्रकाश लोंढे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली महायुतीच्या विरोधात जाऊन महाविकास आघाडीला पाठिंबा देणारे तालुका अध्यक्ष व जे कुणी कार्यकर्ते, त्या कार्यकर्त्यांना आम्ही पक्षातून निलंबित केलेलं आहे, त्यांची हाकलपट्टी केलेली आहे आणि संपूर्ण भडगाव आणि पाचोरा तालुक्यातील रिपब्लिकन पक्षाचा जो जनसमुदाय आहे, या कार्यकर्त्यांमध्ये कसलाही संभ्रमाचं वातावरण अजिबात नाही. सर्व कार्यकर्ते मोठ्या मनाने दिलाने किशोरआप्पा पाटील यांचा प्रचार करणार आणि येत्या काळामध्ये किशोरआप्पा पाटील मोठ्या मताधिक्याने निवडून येणार. धन्यवाद. जय भीम.